महायुतीनं Kolhapur मध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवारी देण्याची आवश्यकता नव्हती. देशानं पंतप्रधानांची मन की बात ऐकली, पण जनतेच्या मनातील बात पंतप्रधान मोदी यांनी ऐकली नाही. भाजपनं चारशे पारचा नारा दिला असला तरी दोनशेच्या वर त्यांच्या जागा जाऊ शकत नाहीत, असं मत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं. ते उचगाव इथं झालेल्या इंडिया आघाडीच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते.
करवीर तालुक्यातील उचगाव इथं इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंची सभा झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी भाजपासह महायुतीवर टीकास्त्र सोडलं. जनतेला गृहीत धरून भाजपकडून अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे, पण देशात एनडीएच्या दोनशेच्या वर जागा येणार नाहीत असा दावा ठाकरे यांनी केला. राजर्षी शाहू महाराजांचा पुरोगामी विचार दिल्लीत पाठवण्यासाठी Kolhapur आतील श्रीमंत शाहू छत्रपती यांना विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलं. इंडिया आघाडी सत्तेवर आल्यानंतर खऱ्या अर्थानं सबके मन की बात होगी असा दावा त्यांनी केला. या सभेला श्रीमंत शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, अरुण दुधवडकर, रविकिरण इंगवले यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur ची निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती. राजर्षी शाहू महाराजांच्या घराण्यातील शाहू छत्रपती यांना दिल्लीत पाठवण्यासाठी आणि गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी Kolhapur च्या जनतेनं पुढं यावं असं आवाहन आदित्य ठाकरे यांनी केलंय. तर माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी संविधान बदलण्याचं षडयंत्र सुरू असून या देशाला हुकुमशाहीपासून वाचवण्यासाठी इंडिया आघाडीला विजयी करा असं आवाहन केलं. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराचा खासदार दिल्लीत पाठवा, त्यासाठी शाहू छत्रपतींना रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. आमचा कोल्हापुरी पॅटर्न वेगळाच आहे असं सांगत गेली पाच वर्ष ज्यांना ताकद दिली ते आम्हाला विसरले तर ते तुम्हालाही चुना लावायला मागे पुढे पाहणार नाहीत अशी टीका आमदार सतेज पाटील यांनी केली. तर फुटबॉलवर शाहू महाराजांचं विशेष प्रेम असून महाराज यावेळी विजयाचा गोल नक्कीच मारतील असा विश्वास ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केला. राजर्षी शाहूंचा समतेचा पुरोगामी विचार जपण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण निवडणुकीच्या मैदानात असल्याचं शाहू महाराजांनी सांगितलं. यावेळी सतीशचंद्र कांबळे, मंजित माने, राजू यादव, अवधूत साळोखे, सरपंच मधुकर चव्हाण, सारिका माने, रविकिरण इंगवले, पोपट दांगट यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.